पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मला विश्वास आहे की पापाची शक्ती ही पापाच्या भयात आहे आणि दोषीपणा आणि अपराधीपणा यांचा त्यांच्याशी संबंध आहे. जर तुम्ही प्रार्थना करून देवाकडे मागणी कराल, उत्तम ते करण्यासाठी मदत कर मला, आणि मग जेव्हा तुम्ही चुका कराल त्याची कबुली द्याल जे तुम्ही करत असता पवित्र आत्म्याद्वारे, ताबडतोब देवाशी सहमत होऊन तुम्ही पश्चाताप करता, तेव्हा देवाशी वाद घालण्यात फायदा नसतो. तुम्हाला त्याने मदत होत नाही, कारण तो नेहमीच बरोबर असतो. देव जर म्हणतो तुम्ही चूक, तर तुम्ही चूकच आहात. तुम्हाला कारणं सांगायची गरज नाही, कुणाला दोष द्यायची गरज नाही, तुम्ही चूकच आहात. तुम्ही म्हणायला हवं तुझं बरोबर आहे देवा आणि माझं चूक आहे, मला माफ कर. मला केवळ क्षमा करण्यासाठीच तुझी गरज नाही, मला मदतही हवी आहे परत तसं न करण्यासाठी. आणि नंतर लगेचच केवळ स्वतःवर उपकार म्हणून नाही तर देवासाठी म्हणूनही त्यापासून तू दूर जा. देवाने ठेवलेल्या तुमच्यासाठीच्या पुढच्या गोष्टीकडे तुम्ही ती स्वतःसोबत फरफटत नेऊ नका आणि अजून एक चूक करू नका आणि त्यालाही स्वतःबरोबर ओढू नका. अजून एक चूक करू नका, त्यालाही स्वतःबरोबर ओढू नका. काही जणांना अजून दोषी वाटतंय 30 वर्षांपूर्वी, 20 वर्षांपूर्वी, 15 वर्षांपूर्वी, 10 वर्षांपूर्वीच्या गोष्टींसाठी, कालच्या सकाळच्या गोष्टींबाबत. धार्मिक लोकांना अजिबात आवडत नाही जेव्हा मी असं काही बोलते, कारण ते कुठेतरी जोडलेलं असतं धार्मिकतेच्या जुनाटपणाशी, जे लोकांवर हावी असतं आणि ज्याची इच्छा असते की स्वतःबाबत अत्यंतिक वाईट वाटायला हवं तुम्हाला. आणि जितकं तुम्ही दैववादी असाल, मी सगळ्या धार्मिक रूढींना कर्मठ समजून असं म्हणते की मी आज इथे तुमच्या समोर उभी आहे आणि माझ्यात किंचितही दोषीपणाची भावना नाहीये कशाविषयी, अगदी जराही नाही. तुम्ही म्हणाल तू चुका करत नाहीस का? हो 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 हो. <laughs> जर मी कधीतरी स्वार्थी होते ते चुकीचंच असतं. मी कुणाचा न्याय करू लागले ते चुकीचंच असतं. हो नक्कीच, आपण चुकीच्या गोष्टी करतो. पण बायबल जेव्हा सांगतं की जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा, विस्तारित बायबलसाठी मी देवाचे आभार मानते, कारण हे वचन मला संदेश देतं.
एका मिनिटासाठी आपण मत्तय अध्याय 5 वचन 48 बघूया. याचा माझ्यावर खूप परिणाम झाला. जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. रोज मी उठून प्रयत्न करते पूर्ण होण्याचा, आणि जितका मी प्रयत्न करते मी वाईट वागते, आणि रात्री पलंगावर गेल्यावर मला दोषीपणा जाणवतो. मत्तय 5:48, तसे तुम्ही पूर्ण व्हा. आणि इथेच विस्तारित बायबलनी मला मदत केली, मनाने आणि स्वभावाने पूर्णतः दैवी प्रौढपणाकडे वाढत जाणं, जेणेकरून चारित्र्याने आणि खरेपणाने योग्य त्या उंचीप्रत पोहोचणं. म्हणजे पूर्णत्वामध्ये सामील आहे प्रौढत्व. म्हणजेच मी पोचले नसेन पण देवाचे आभार, मी माझ्या मार्गात आहे. आमेन. तुम्हीही पोहोचला नाही आहात, पण तुम्हाला ठाऊक आहे तुम्ही वाढताय, तुमची वाढ होतीये. असं नाही की संपूर्ण दिवस इथे बसाल आणि तुमची अजिबात वाढ होणार नाही. म्हणून चांगली बातमी अशी, जसे तुम्ही नाही त्याचा विचार करणं थांबवा आणि तुमच्या प्रगतीचा विचार करा. आज आपली वाढ होत आहे हे लक्षात घ्या. हालेलुया. म्हणजे हे अद्भुत आहे. आपण इथे लवकर आलो, देवाची आपण आराधना केली, हे खूप उत्तम होतं. आणि आता आपण वचन स्वीकारतोय, आपली वाढ होतीये. एक सांगू का, आज तुम्ही इथे आहात म्हणून देवाला अभिमान वाटतो आणि योग्य प्रकारे तुम्हालाही इथं असल्याचा अभिमान वाटेल. गर्विष्ठ किंवा घमेंडखोर प्रकारे नाही, तर देवाने तुमच्या जीवनात पुरेसं कार्य केलंय आणि तुम्ही योग्य निवड केली आहे. आज तुम्ही इतरही काही करू शकला असतात, पण तुम्ही इथे आहात. मग का वेळ वाया घालवताय सकाळी, काल किंवा 10 वर्षापूर्वी घडलेल्या काही गोष्टींबाबत वाईट वाटून घेऊन? सांगा मला. ही वेळ आहे ते पस्तावण्याचं शहर सोडण्याची आणि नवीन पत्ता मिळवण्याची. कुणाला मदत मिळाली आहे का? अरे बापरे, या दोषी भावनेनं मलाही छळलंय खूप. ओह, इतकं भयानक. मी उठायचे आणि मला वाटायचं झोपूनच राहावं, झोपून राहिलं की वाटायचं आता उठायला हवं, कारण मी सतत असायचे अशी कुरतडल्यासारखी. नको करूस तू, नाही असं नाही, तुला हवंय का तुला काहीच नकोय, तुला चांगलंच माहिती आहे, तू पुन्हा ती चूक केलीस, तू कधीही चांगली होणार नाहीस, नाहीच होणार. लोकांना संदेश देतेस म्हणजे तुला काय वाटतं, तू काय करतेस? तुला जर असं वाटतंय तू दोषी आहेस आणि त्यासाठी तुला शिक्षा मिळायलाच हवी, तर मग ती शिक्षा भोगून बघ. चला आता वाढ होणं, वाढ महत्वाची. माझी वाढ होतीये, कारण जो कोणी मेला तो पापाच्या लोकांमधील दोषापासून मुक्त झाला आहे. आपण ख्रिस्ताबरोबर मरण पावलो असल्यास त्याच्याबरोबर जिवंतही राहू असा आपला विश्वासही आहे. कारण आपणास ठाऊक आहे की मेले त्यातून उठलेला ख्रिस्त यापुढे मरण पावत नाही, त्याच्यावर यापुढे मरणाची सत्ता चालत नाही. मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही नव्याने जन्म झालेले ख्रिस्ती असाल तर तुम्ही कधीही मरणार नाही. तुम्ही फक्त फिरत्या दरवाजातून दुसऱ्या जगात प्रवेश कराल. आणि मी असं म्हणेन की हे नश्वर शरीर ज्यामुळे इतका त्रास झाला, राखेत आणि धुळीत बदलून जाईल आणि नवीन शरीर प्राप्त होईल. असं जे दुःखी होणार नाही आणि ज्यात हार्मोन्सचे बदल नसतील. मैत्रिणींनो, हालेलुया. हो, स्वर्गात काही गरमागरम विषय नसतील. हो, आमेन. वचन 10, कारण तो मरण पावला. बघा, जेव्हा तो मेला तेव्हा तुम्हीही मेलात. मनात म्हणा, जेव्हा येशू मेला तेव्हा मीही मेले. जेव्हा तो पुन्हा उठला मी सुद्धा उठले. जेव्हा त्याला उंच केलं गेलं मलाही उंच केलं गेलं. मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करते की आत्ताच सांगितलं तसं हे आत्मिक सत्य आहे आणि ही आशा नाही की होणार असेल किंवा झालं असेल, तर हे वास्तव असं सत्य आहे. म्हणजे हे जणू अगोदर अगोदर होऊन चुकलंय, स्वर्गात हे पूर्ण झालंय, घडून चुकलेलं आहे, पूर्ण झालंय. तुमचं नाव तिथे आहे, तुमचा बंगला बांधून तयार आहे. आमेन. हे सगळं चांगलं आहे आणि म्हणून आपण इथे आहोत. केवळ थोडंसं चालण्याने पापाला मृत असे आणि ख्रिस्तात जिवंत, पापाला मृत आणि ख्रिस्तात जिवंत. ओ ओ ओ, एक मिनिट थांबा. जे ख्रिस्तात आहेत त्यांच्यासाठी अपराधीपणा नाही. मला क्षमा कर, मी पश्चाताप करते, मला क्षमा मिळाली. सैताना, माझा तुझ्याशी काही संबंध नाही. मी माझी प्रगती करत राहणार, देवाबरोबरच्या संबंधात पुढे जात राहणार. मी साधारणतः होतं काय की लोक कशाला तरी चिकटून बसतात आणि मग त्यांची वाढ खुंटते आणि मग येशूला त्यांच्यासाठी हवा असलेला आनंद त्यांना मिळत नाही जेव्हा ते इथे असतात. ज्याला पाप ठाऊक नव्हतं तो पापी झाला. जर त्याने जे घेतलं आणि त्याची किंमत चुकवली तर आपण ते ठेवून त्याची किंमत चुकवायची गरज नाही. आपण पूर्वी कधीतरी केलेली पापं नाही, तर जेव्हा ख्रिस्ताला आपण जीवनात बोलावतो तेव्हा या पृथ्वीतलावर जिवंत असेपर्यंत प्रत्येक पाप जे आपण करू त्या सगळ्या पापांची काळजी त्या क्रुसावर घेतली गेली आहे. सगळी पापं.
ठीक आहे. आता वचन 10 ही खूप महान अशी गोष्ट आहे. वचन 10 आणि 11. कारण तो मरण पावला, तो पापाला एकदाचा मरण पावला, तो जगतो तो देवासाठीच, अतूट अशा त्याच्याबरोबरच्या सहभागितेसाठीच जगतो. तर हे असं आहे की ज्या प्रकारे तुम्हाला विजय मिळतो पापावरती, तो देवाशी अतूट सहभागिता मिळावी म्हणून मिळतो. दैहिकतेप्रमाणे जगू नका आणि तुमच्या सगळ्या कामांची यादी जी तुम्हाला करायची आहेत आणि करायची नाहीत, नाहीतर देवाचा कोप होईल. <laughs> हे तर्क बाजूला ठेवा, अगदी दूर ठेवा. लक्षात ठेवा, येशूने नियमांचं पालन केलं अगदी पूर्णपणे. नियम त्याने तुमच्या अंतःकरणावर कोरले. जर देवाशी तुमची सहभागिता आहे, जेवढे तुम्ही देवाजवळ असाल तितके जास्त तुम्हाला योग्य अयोग्य समजेल. जितकं देवाच्या तुम्ही जवळ असाल तितकं जास्त तुम्ही योग्य कर्म कराल आणि तितकं चुकीच्या गोष्टींना नकार द्याल. रोज उठून मी काळजी करत बसत नाही काल माझं काय चुकलं आणि आज मी काय करणार आहे. तुम्ही ऐकताय ना? मी फक्त काय केलं याचाच विचार करत नाही. मला भीती वाटते आज मी काय करणार याची. <laughs> बघा, मला पापाची भीती नाहीये, कारण मला ठाऊक आहे ते माझ्यावर विजयी होऊ शकत नाही. येशूचं रक्त अद्भुत आहे, केवळ अद्भुत. येशूचं रक्त अद्भुत आहे, निव्वळ अद्भुत. आणि एका मिनिटात मी रक्ताविषयी काही वचनं सांगणार आहे, मी एक उदाहरण सांगणार आहे, पण अजून नाही, मी ते राखून ठेवलंय. तेव्हा तुम्ही स्वतःला असे माना. आता इथे विचारांचा भाग आहे, वचन 11, स्वतःला पापाला मेलेले असे माना. आता मला विचारायचंय की तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्ही स्वतःला पापाला मेलेले समजता का? जेव्हा तुम्ही इथे आला तेव्हा पाप ही तुमची गंभीर समस्या होती. आभारी आहे. एक सांगू का की ते इथून पुढे अजिबात होणार नाही. तुम्ही म्हणाल मी त्याच्यासाठी मृत आहे. एके दिवशी एकाने मला विचारलं, जर तुम्ही मोहात पडलात तर त्या मोहातून पार जाण्यासाठी काय कराल? देवा मला मदत कर, मदत कर, मदत कर, देवा मला मदत कर, देवा मला मदत कर, मदत कर, देवा मला मदत कर, मदत कर, देवा, देवा मला मदत कर, मदत कर, तूच मदत करू शकतोस, देवा मला मदत कर. मला असं म्हणायचं नाही तुम्ही स्वतःच्या ताकदीवर पापाला थोपवू शकता. मी दिवसभर दोन गोष्टींसाठी वारंवार प्रार्थना करते, जणू माझ्या श्वासोश्वासाचा भाग आहे. मला मदत कर देवा, मला मदत कर, मी तुझ्यावर प्रीती करते, मला मदत कर देवा, मी तुझ्यावर प्रीती करते देवा. आणि बघा, मला माहीत नाही दिवसभरात किती वेळा मी असं म्हणते येशू मी तुझ्यावर प्रीती करते, किंवा किती वेळेला मी असं म्हणते देवा मला मदत कर. ही एकच गोष्ट आहे जी मी करते, देवावर प्रीती करणं, मदतीसाठी त्याच्यावर विश्वास टाकणं. मी स्वतःला सांभाळू शकत नाही, तो सांभाळतो. देवाला माझं मन ठाऊक आहे, देवाला तुमचं मन ठाऊक आहे आणि तो तुम्हाला मदत करणार. आणि तुम्ही काळजी करत असता पूर्वी ज्या गोष्टी घडून गेल्या त्याविषयी देवाला आधीच ठाऊक असतात त्या, आणि तो त्या विसरूनही गेलेला असतो.
कारण जेव्हा तो आपल्या पापांना क्षमा करतो, तो त्यांना पूर्वेपासून पश्चिम जितकी दूर आहे तितकं दूर करतो. म्हणून ज्या गोष्टी तो विसरून गेलाय त्याबाबत बोलणं थांबवा तुम्ही. आहो, हे महत्वाचं आहे. तेव्हा जेव्हा मी किशोरवयीन होते, माझा गर्भपात झाला होता. ही चांगली गोष्ट नव्हतीच, पण तसं झालं होतं. आता मला खात्री आहे त्याने तुम्हाला क्षमा केलेली आहे. तो सगळ्या गोष्टींची काळजी घेतोय आणि मला विश्वास आहे की जेव्हा तुम्ही स्वर्गात जाल तेव्हा एक लहानसं बाळ तुम्हाला भेटेल ज्याच्यासोबत तुम्ही आनंदाने वेळ घालवाल. आमेन. एक सांगू, मी इतके गोंधळ घातलेत आणि मी हे केलंय, मी ते केलंय, आणि मला असं म्हणायचं नाही आपण चुकीच्या गोष्टींबाबत कधी दुःख करू नये, पण बोलण्यात फरक असतोच. हो देवा, मला वाटतं मी ते करायला नको होतं, मी ते केलं होतं म्हणून मला क्षमा कर. पण हे असं ओझं का बाळगता तुम्ही त्याचं? मी भयंकर माणूस आहे म्हणून मी ते केलं, मी त्यातून कधीच बाहेर पडणार नाही. देव तुमच्यावर प्रीती करत नाही असं वाटणं, देव तुमचा तेवढा उपयोग करत नाही किंवा दुसऱ्यांनी इतक्या तुमच्या प्रार्थना ऐकत नाही असं वाटणं. जेव्हा प्रार्थनेसाठी आपण देवाकडे जातो, आपण स्वतःच्या नावाने जात नाही, येशूच्या नावाने जातो. आणि जेव्हा तुम्ही त्याच्या नावाने जाता, तो तुम्हाला सगळ्यांच्या बरोबरीचा बनवतो. मग तुम्ही धीटपणे प्रार्थना करू शकता. इब्री 4:15, कारण आपल्या सर्वांच्या दुर्बलतेविषयी ज्याला सहानुभूती वाटत नाही असा आपला प्रमुख याजक नाही, तर तो सर्व प्रकारे आपल्याप्रमाणे पारखलेला होता, तरी निष्पाप राहिला, तरीही निष्पाप राहिला. तो आपल्याप्रमाणे पारखलेला होता तरीही निष्पाप राहिला. कधीही म्हणू नका की देव तुम्हाला समजून घेत नाही, कारण येशू तुम्हाला जाणतो. तो आला आणि देहरूपात राहून तुम्हाला जे वाटतं ते समजून घेतलं आणि भुलवलं जाणंही समजून घेतलं. म्हणून मग आपण निडरपणे, आत्मविश्वासाने आणि धीटपणे, कसं निडरपणे, आत्मविश्वासाने आणि धीटपणे कृपेच्या राजासनाजवळ जाऊ, आपल्यावर दया होण्यासाठी आणि सहाय्यासाठी, बऱ्याच वेळा आपल्या गरजा पूर्ण होण्यासाठी. मला हे वचन खरंच आवडतं, खूप आवडतं. बघा, येशू आपल्याला ओळखतो, आपल्याला समजून घेतो आणि जरी काही चुका आपल्याकडनं झाल्या तरी तुम्ही धीटपणे प्रार्थना करा, आत्मविश्वासाने देवाकडे सहाय्य मागा तुमच्या गरजेच्या वेळी. प्रेषित पौल काय म्हणतोय बघा, तर मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करून पुढील गोष्टींकडे लक्ष लावून मर्यादेवरील खुणेकडे धावतो. बघा, तोही तेच म्हणतो जे आपण आज म्हणतोय. पौल म्हणतो, मी ती मर्यादेची खूण पाहतोय, मला ठाऊक आहे माझं पाचारण, मी आत्मिकतेने ख्रिस्तात कोण आहे हे जाणतो, मला हे सगळं पुरं करायचं आहे, देवाला जसा मी हवाय तसा मला व्हायचंय. पण तो म्हणतो कोणत्या तरी प्रकारची प्रगती करण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे धावत राहणं.
धावत राहण्याने मागे काय उरतं? पहिले योहान अध्याय 2 वचन 1. जेव्हा मी हे वचन पाहिलं मला धक्का बसला. म्हणजे जेव्हा मी पुष्कळ काही करायचे हे खूप खूप वर्षांपूर्वी पाहिलं होतं आणि त्याद्वारे आज मी तुम्हाला मदत करू पाहतीये. माझ्या मुलांनो, तुम्ही पाप करू नये म्हणून हे मी तुम्हास लिहितो. म्हणून साहजिकच आपण बघा, आपण पाप करू नये म्हणून संपूर्ण बायबलमध्ये सूचना लिहून ठेवलेल्या आहेत. खरंय ना? पाप करू नये हेच लक्ष आहे की नाही? हाच एक उद्देश असल्याचं किती जणांना जाणवलंय? आपल्याला पाप करायचं नाही, आपण सगळे एकाच नावेत आहोत. आपलं ध्येय आहे ख्रिस्तासारखं होणं, ख्रिस्त ज्या प्रकारे करतो तसंच करणं. म्हणून तो म्हणतो ठीक आहे, सगळं काही इथे लिहून ठेवलंय तुमच्यासाठी, तुम्ही पाप करू नये म्हणून. जर कुणी पाप केले तर आपला कैवारी आहे जो आपल्याशी रदबदली करीतो पित्याजवळ, आणि तो आहे येशू ख्रिस्त, पूर्णपणे नीतिसंपन्न एकच, जो सर्वार्थाने म्हणजे पित्याच्या इच्छेप्रमाणे, उद्दिष्टांप्रमाणे, विचारांप्रमाणे, आणि तोच येशू स्वतः प्रायश्चित्त आहे, अभिषिक्त असं बलिदान आपल्या पापांसाठी, आणि केवळ आपल्याच पापांबद्दल नव्हे तर सर्व जगाच्या पापांबद्दल. मी तुमच्यापेक्षा उत्साहित झाले जेव्हा मी हे वाचलं, कारण याचं सारच असं आहे की बघा काय म्हटलंय, पाप करू नये हे एकच लक्ष आहे, पण जर तुम्ही केलं तर येशूने किंमत चुकवली. तुम्हाला एवढंच करायचंय, प्रामाणिकपणे त्याच्याकडे जायचंय, स्वीकारायचंय, कबूल करायचंय, क्षमा मागायची, मदत मागायची. अभ्यास करून या क्षेत्रात वाढत जा. आणि मी खात्री देते की जर अधिक तुम्ही देवाशी सहभागिता वाढवली आणि योग्य किंवा अयोग्य याचा जास्त विचार केला नाहीत तर तुमची वाढ होईल, वाढ वाढ वाढ. हे सगळं बरोबर आहे, यावर तुम्ही विचार करा. मी रोमकरा 6, 7, 8 वाजते. मी पानांवर काही शब्द लिहून ठेवलेत. म्हणजे हे कठीण असतं आणि कधी कधी धार्मिकपणे ते समजून घेणं. जेव्हा पौल म्हणतो खरंच मला करू नये असं वाटतं तेव्हा मी ते करत नसतो, मला करू नये असं वाटतं तेव्हा मी ते करत नसतो. आणि एक सांगू का हे कोण आहे ते, म्हणजे मी जणू बापरे, तुम्हाला माझ्या काही सीडींची गरज आहे. <laughs> म्हणजे बघा, मी वाचत गेले, वाचत गेले, वाचत गेले आणि शेवटी मला समजलं की माझ्या पापांची किंमत चुकवलेली आहे. देवाला ठाऊक होतं मला संबंध जोडण्यासाठी बोलवताना माझ्याद्वारे त्याला काय मिळणार आहे. त्याने मला सावरलं आणि मी देवाशी योग्य राहिले. मी सगळं काही करत नाही पण देवासोबत योग्य प्रकारे उभी राहते. जर देवाने आपल्याला नैतिकता दिली नसती तर त्याने आपल्याकडून योग्यतेची अपेक्षाच केली नसती. तर तुम्हाला तुमच्या सगळ्या चुकांपासून सुटका मिळाली आहे.
तो अयोग्यतेऐवजी योग्यता देतो. तुम्ही ख्रिस्तात त्याच्यासाठी नीतिमान आहात. ही तुमची नैतिकता नाहीये, तर ही देवाची नैतिकता आहे. तुम्ही इथे आहात ख्रिस्तामध्ये आणि आपण त्याच्याकडे जात राहतो, जात राहतो, जात राहतो. मी वाढ होण्याबाबतीत उत्साहित आहे. रोज मी वाढत असते, रोज मी बदलत असते. त्याच्याकडे जाताना देव प्रोत्साहन देतो, म्हणतो कमॉन, तुम्ही हे करू शकता, या इकडे, लवकर या, लवकर या, हो हो, चला या. एक मोठा साक्षीचा ढीग आपल्या पुढे गेलाय, तो आपल्याला उत्साहित करतोय. चला या, लवकर या. मी पैस लावते, देवदूत आज या सभेबद्दल मोठी पार्टी करत असतील. हो, हालेलुया, ते पापामधून मुक्त झाले. चला त्यांना शिकवा, त्या अपराधीपणातून बाहेर येऊ द्या, म्हणजे ते प्रगती करतील. भावंडांना दोष देणाऱ्याला बाहेर टाकण्यात आलंय. कोकऱ्याच्या रक्तात आपण त्याच्यावर विजय मिळवलेला आहे आणि या वचनांनी आपली पारख झालेली आहे. देववचनं मोठ्यानी कशी बोलायची ते शिका, जर तुम्हाला या वेड्या भावनेला हरवायचं असेल जिच्या दबावाखाली आपण वावरतो. आणि हा सुरुवात करण्याचा मार्ग आहे. जर तुमच्यात ती दोषी भावना असेल, पुढच्या वेळेला तुम्ही काही चूक कराल फार मोठ्या काळासाठी. चांगली बातमी अशी आहे, पवित्र आत्मा तुम्हाला तसं करू देणार नाही. तुम्हाला असं काही मिळतं आणि तेव्हाच तुम्ही म्हणता, परमेश्वरा मला क्षमा कर. अरे बाप रे, मग सैतान म्हणतो, कशी काय तू या सभेत बसू शकलीस ग, सांग. चला आता या प्रकारे कार्य होतं, कशी काय तू या सभेत बसू शकलीस इथून बाहेरही न जाता, तू कधीही बदलणार नाहीस. बरोबर आहे ना माझं? हे असंच होतं की नाही? तू कधीही बदलणार नाहीस. आता बघा, मी जे काही बोलले ते नीट लक्षात ठेवा. आणि तुम्ही असं म्हणायला हवं अगदी श्वासासोबत, सैताना गप्प बैस, माझी वाढ होते आहे. ठीक आहे, आपण हे करणार आहोत. तर आता आपण बघूया इब्री 9:12. इब्रीमधली दोन वचनं, इब्री 9:12. बकरे व वासरे यांचे रक्त नव्हे, मानवामध्ये आणि देवामध्ये समेट घडवून आणण्यासाठी म्हणून स्वतःचे रक्त अर्पण करून एकदाच स्वर्गातल्या परमपवित्र स्थानात गेला आणि त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. सार्वकालिक.
काही लोकांसाठी अर्धवट असं नाही, अगदी पूर्ण. एक सांगू, जेव्हा आदाम आणि हव्वा बागेत होते पापात पडण्यापूर्वी ते नग्न आणि लज्जाविरहित होते. जेव्हा त्यांनी पाप केलं, सगळ्यात प्रथम त्यांनी प्रयत्न केला स्वतःला झाकण्याचा. तरी देखील देवाने प्राण्याचा बळी दिला, रक्त शिंपडलं, त्याचं वस्त्र बनवलं कातड्यापासून. रक्ताचा वापर नेहमीच मृत्यूपासून बचाव करण्यासाठी होतो, कारण रक्तामध्ये जीवन आहे. अंधारावर विजय केवळ प्रकाशच मिळवू शकतो. हे जरा जास्त जलद होतंय. तुम्हाला जरी हे सगळं समजत नसलं तरीही ठीक आहे, तुम्हाला निदान थोडं तरी कळेल. तुम्हाला हवी असेल तर सीडीही मिळू शकेल. म्हणून आपल्याला रक्ताची गरज आहे. देवाने जुन्या करारात सुरुवात केली होती, त्याद्वारे केवळ पाप झाकलं जायचं, त्याने पाप कधी नष्ट झालं नाही. ते म्हणजे जणू तुमच्या गालीच्या खालची धूळ काढण्यासारखं आहे आणि अचानक तुम्हाला कळतं धूळ आहेच तिथे अजून. ते झाकलं जात होतं पण नष्ट केलं नव्हतं. पण येशूच्या रक्ताने मात्र धुतलं जातं, येशूच्या रक्ताने स्वच्छ केलं जातं. आणि इतकंच नव्हे, येशूचं रक्त प्रत्येक डाग नाहीसा करतं. ओ, मी खरंच खूप उत्साहित आहे, मी हे सहन करू शकत नाही. जेव्हा तुम्ही पाहता देवाने येशू ख्रिस्ताद्वारे आपणासाठी काय केलंय ते, तर तुम्ही ते कसं गुप्त ठेवू शकाल? येशू केवळ आपल्याला धर्म मिळावा म्हणून मेला नाही. आठवड्यातून एकदा आपण कुठल्या तरी धार्मिक इमारतीला भेट देण्यासाठीही नाही, आणि 45 मिनिटं देवासोबत वेळ घालवायचा फक्त आणि नंतर जाऊन सैतानासोबत आठवडाभर राहायचं नाही. तो म्हणाला, मी तुम्हाला नवीन जीवन देतो, पुनरुत्थित जीवन, आणि मी तुम्हाला माझ्यासोबतची निकटची सहभागिता देतो. तुम्ही इतर विश्वासणाऱ्यांसोबत एकत्र होऊ शकता. आठवड्यात जितक्या वेळेला तुम्हाला वाटेल तितक्या वेळेस तुम्ही वचनात मग्न होऊ शकता आणि परत जगात जाऊन अंधकारात प्रखरतेने प्रकाशित होऊ शकता आणि मध्यंतरीच्या काळात तुमच्या प्रवासाचा आनंद लुटू शकता. इब्री 10, मला हे आवडतं. वचन 12, पापाबद्दल सार्वकालिक असा केला जाणारा एकच यज्ञ अर्पून हा ख्रिस्त, बघा, येशूचे रक्त आपल्यासाठी परम परम पवित्र स्थानात कार्यरत आहे आणि तो बसलेला आहे. तो बसलाय, आपला महायाजक स्वर्गातील परम पवित्र स्थानात जाऊन बसलेला आहे. त्यांनी देवाच्या विश्रामात देवाच्या विश्रामात प्रवेश केला आहे. हु हु येशू, हालेलुया, मला मदत कर. वचन 13, तेव्हापासून आपले वैरी आपले पादासान होईपर्यंत वाट पाहत आहेत. तर आज आपण कुठे आहोत? स्वर्गीय जागेत बसलो आहोत येशू ख्रिस्तामध्ये, देवाच्या विश्रामामध्ये आपलं काम करत, आपले वैरी आपलं पादासन होण्याची वाट पाहत आहोत आपण. असं काही नाही जे आपण चुकीचं केलंय आणि देव ठीक करू शकत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. मला स्पष्ट करून सांगू द्या, असं काही चुकीचं तुम्ही केलेलं नाही जे देव सुधारू शकत नाही. त्याला हवंय आज तुम्ही त्याला शरण जावं. तुम्हाला जास्त उशीर झाला नाही, तुम्ही खूप काही चुकलेले नाही आहात. असं काही नाही जे देव सुधारू शकत नाही. तुम्ही तुमचा विश्वास त्याच्यावर ठेवायला हवा. आज आम्ही तुम्हाला काही शिक्षण देतोय आणि हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही देवाच्या वचनाचं महत्त्व समजून घ्यावं आणि नियमितपणे ते ऐकण्याने आणि वाचण्याने कुणीतरी चमच्याने वचन भरवत राहील असं कुणावर विसंबून राहू नका, तर तुम्ही स्वतः त्या वचनांचा अभ्यास करा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.